आहे सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला आता मी चालले रानात. आज काही झाडूनच काढलं नाही, आज काय झाडूच वाटा नाही, हात दुखतात लय. सकाळी एकदा झाडलं होतं, पण ती शर्ट मला वाटतं एक रानातच आहे. 2-3 शर्ट झाल्या, ती कुठला न्यावं कुठला ठेवावं असं होते. बापू आल्यात न्यायला लिंबाचा पाला. असं वाटायला लागलं अजून काय 15 दिवस झालं मी झाडलंच नाही. इतकं झाडून सकाळी झाडून काढले, तितकाच राडा झालाय. मरू तिकडं म्हणलं आता कार्प बघायचे. बापूंचा फोन आलाय, बापू लगेच येत्याला न्यायला. थोडी 100च कोथमीर काढायची आहे. ती म्हण मी एकटं कधी काढू. झोपणार होती अहो मी खरंच आज, मग सुसा नाहीच काय, पण इलाज नाही आता ती कोथमीर बापूंला काढून दिल्याशिवाय. तेव्हाच केळ पडलं होतं. चला बापू येतील तुम्हाला दाखवते. आलं बापू न्यायला, चाललोय आता आम्ही रानात. किती थोडीशी सकाळ भिजवायची, ती मोठी मोठी काढून घ्यायची, बारकी परत मागणं फुटली ती भिजवायची, परत चिखलात काढायची नाही म्हणून आदत काढायची. झालंय माझं, चला परत आणून सोडते.
15-15 पेंड्या उपटू आणि लगेच तुम्हाला सोडतो, मग कोथमीर आणून जोडतो बिकमीर.
बर बर, ती लावलं का नीट?
विषय संपला.
कुत्रं शिरायचं
काय करायचं आता?
देवाचं नेतं उचलून, दुसरं नाही काय काय घेऊन ठेवायचंय. पण मी लावलंय, ती आहेत घरी. अश्विनी ती दार लावून चल, पाटा लाव त्याला आडवा. कुत्री कुठनं शिरते ती, चार आहे ती घरी कोण नसले की.
काय होतंय मला त्या वल्यात बसता येईना, वल्यातलं तुम्ही उपटा.
बर बर, चला रानात गेल्यावर थोडासा काढते व्हिडिओ आणि तेवढाच टाकते.
15-15 पेंड्या
<coughs> बोलू वाटा नाही, दुसरं नाही काय, त्रास होतोय जास्त. व्हिडिओ तर टाकावं लागतोय की काय करता. काढलं नाही का अश्विनीला हाका मारते.
हे अंगठ्याला कापलंय जाणार आहे.
बाप
हा
काय थोडीशीच राहिली कोथिंबीर.
थोडीच राहिली, फुलं आलेली, फुलं आलेली नाही.
तिकडं बसावं लागन पलीकडं.
आणि ही बारकी केली आहे, ही चुटू चुटू भिजावली.
इकडं नवीन टाकली इकडं, उगवली चांगली छान.
हा
नाही त्या कोपीपाशी राहिलीच होती काढायची, एवढी फुटली परत मागणं भिजावलंय.
मी बसतो खालनं दोन साऱ्या आणि तुम्ही इकडलं उपटायचे आणि मोठी मोठीचा हो काही पण हे खोडायचं ही ही हितनं असं टप दुरणी आणि ही
तिकडं बसू चला. ही इथलं उपाट. हा हम्म हम्म हम्म. सुतुळी माझी इथंच होती, मी त्या दिवशी ठेवलेली कुठं
ही काय हिथं आहे
तर बंडल टाकून दिलता हे असा. ही एवढी काढायची.
चला म्हणलं घ्यावं काढून. त्यांना ओळखायची नाही, लय अशी पातळ आहे ना म्हणून. आणि आमची ही मेथी अशी मस्त उगवली हो का, छान आहे का नाही. हे भिजवायचे बापूंला आणि हे वाप.
आणि मोठी मोठी वाकूनच उपटा आता कशी.
हा हा आणि इकडं अश्विनी सुतुळी चल.
मी घेतो इथल्या 5-4 पेंड्या भरतील ती.
हा हा घ्या घ्या. सुतुळी तुझ्याकडे आहे का? तुम्हाला ऊस लावलेला दाखवते काय उगवून नसून आला आता 4-5 दिवस झाले.
तिथं हाय बंडल ते नेतो. काय बसलो खाली मला ऐकू.
पण चला पिशवी घेत जायची वाऱ्याने, ती पिशवी धर.
कुठली?
थोक थोक तिकडे गेली या. सुतुळी गावली का तुला?
दिली की तिथे बापू.
गेली का? चला अशा प्रकारे हे चाललंय काम आमचं.
मग तुम्ही कोथिंबीर टिकते का?
हा खराब होत नाही हो वास.
तीच टिकते ना जास्त खराब होत.
आणि आमच्या कोथिंबीरीचा वास वेगळाच आहे, भारी येतो.
करायची आहे.
हा
कुठं करायची मला कोथिंबीर?
कधी करते चिवडा आता? कोथिंबीर संपली की आता पार, आता कुठं राहिली? असू द्या. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.